भाजपाचे महानगराध्यक्ष भास्करआबा दानवे यांनी पूरस्थितीची बसस्टँड परिसरात पाहणी केली. मागील 25 ते 30 वर्षातील विक्रमी ढगफुटी सदृश्य पावसामुळे जालना शहरात मोठ्या प्रमाणात पूर आलाय. जनजीवन विस्कळीत झाले असून मोठं नुकसान झाले. विशेषतः बसस्टँड परिसरातील कुंडलिका आणि सीना नदीच्या काठावरील घरामध्ये पाणी शिरले. त्या कुटुंबियांचे जीवनावश्यक वस्तूंचं मोठं नुकसान झाले. या पार्श्वभूमीवर भाजपाचे जिल्हा महानगराध्यक्ष भास्करआबा दानवे यांनी आपल्या पदाधिकाऱ्यांसह लक्कडकोट परिसरात पूरग्रस्त भागांची पाहणी केली. या पाहणीदरम्यान भास्करआबा दानवे यांनी थेट जालना तहसीलदारांशी फोनवरून संपर्क साधलाय. नुकसानीचा सर्वे करण्यासाठी अधिकारी आले असले तरी त्यांनी केवळ कुटुंब प्रमुखाची नावं नोंदवली आहेत. प्रत्यक्ष झालेले आर्थिक नुकसान आणि वस्तूचे नुकसान याची सविस्तर यादी तयार करून त्यानुसार योग्य ती आर्थिक मदत दिली जावी, अशा स्पष्ट सूचना भास्करआबा दानवे यांनी दिल्या.
संसार उपयोगी वस्तू वाहून गेल्या, लग्न होते कोणाच्या घरी, तर त्यांचं म्हणणं आहे मॅडमही आल्या, परंतु तात्काळ जे काही मदत लागते तुम्ही अन्न आणि फूड पॅकेटचं वाटप तिथं केलं, परंतु त्यांचं जे काही नुकसान आता झालं या ठिकाणी त्याची नोंद नाही झाली अजून, पंचनामा झाला नाही. हां हां,
लक्कडकोट परिसर.
तीन तलाठी तुमच्याकडे. हां, बरं. नाही नाही, आमचं एवढंच म्हणणं आहे, आमचं एवढंच म्हणणं आहे की ज्या ज्या व्यापाऱ्यांचं नुकसान झालं त्यांच्याजवळ सुद्धा लिस्ट आहे आणि म्हणजे घरातील ज्या काही वस्तू होत्या लग्नाच्यासाठी ज्या काही खरेदी झाल्या होत्या या वस्तूंची आणि दैनंदिन जीवनामध्ये जे वापरतात घरामध्ये ते सगळं वाहून गेलं, खड्डे पडले त्यांच्या घरामध्ये. तर याचे वस्तुस्थितीचे पंचनामा करा म्हणा, जे काही घडलं त्याचे पंचनामा करण्यासाठी तात्काळ माणसं पाठवा, एवढंच म्हणणं आहे. हां, आणि ग्रामीण भागात झालं, मला फोन आले तिकडून सुद्धा, तेही सुद्धा करा. पण हे तर भयानक परिस्थिती तुम्ही पाहिली स्वतः, सांगितलं मला जीवन भैया वगैरे भेटले, ते म्हणे यार खूपच मॅडम येऊन गेल्या, सगळेच येऊन गेले पाणी करून, परंतु यांना तात्काळ मदत होईल अशा हिशोबाने तुम्ही पंचनामा करा. मी माननीय मंत्री महोदयांशी सुद्धा बोललो, बावनकुळे साहेबांशी बोलणं झालं, रवींद्र चव्हाण हे आमचे अध्यक्ष त्यांच्याशी सुद्धा बोलणं झालं. CM साहेबाच्या कानावर तात्काळ त्याच दिवशी आम्ही रात्री विषय टाकला होता. पंकजाताई येऊन गेला पालकमंत्री, त्याही आता तुमच्यासमोर मी होतो तिथं, त्यांनी सुद्धा आदेश दिले की पंचनामे करून तात्काळ मदत कशी होईल ते पहा. ठीक.
या पुरामुळं काही कुटुंबांचं अतोनात नुकसान झाले. विशेषतः ज्यांच्या घरात पुढील 10 ते 15 दिवसात लग्न सोहळे आहेत, अशा कुटुंबियांनी लग्नासाठी खरेदी केलेले इलेक्ट्रॉनिक वस्तू, फ्रीज, कूलर, TV आणि कपडा यासारखे सर्व साहित्य पुराच्या पाण्यात वाहून गेल्याने नुकसान झाले. या गंभीर परिस्थितीची माहिती भाजपाचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण आणि महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या कानावर घातला असल्याचं देखील भास्करआबा दानवे यांनी माध्यमाशी बोलताना म्हटले.
तात्काळ मदत उपलब्ध करून देण्याची विनंती केली. पावसामुळे झालेल्या नुकसानीचा भरपाई शासनाकडून मिळण्यासाठी आपण सर्वतोपरी प्रयत्न करू, असे आश्वासन देखील भास्करआबा दानवे यांनी दिले. Surya 20 मराठी, जालना.
बाबा, नुकसानग्रस्त भागाची पाहणी केली आपण.
निश्चितच आज या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे आम्ही सर्व पदाधिकारी आज नुकसानग्रस्त भागातील नागरिकांच्या भेटीगाठी घेण्यासाठी या ठिकाणी आलो आणि या सीना नदीच्या काठावर, कुंडलिका नदीच्या काठावर ज्या काही दुकानं आणि प्रतिष्ठानं होती, 100% दुकानं आणि राहण्याचा जो काही संसार उपयोगी साहित्य सर्व या ठिकाणी झालेल्या अतिवृष्टीमुळे वाहून गेलेला आहे. मी तहसीलदार मॅडमच्या कानावर या ठिकाणी टाकलं की तुमचे पंचनामा करण्यासाठी लोक आले, त्यांनी प्रत्येक नागरिकाचे कुटुंबाचं प्रमुखाचं नाव लिहून घेतलं, परंतु त्या त्या कुटुंबाचं काय काय नुकसान झालं याची यादी सुद्धा आपण त्या ठिकाणी घेतली पाहिजे. ज्या दिवशी हा हादसा घडला त्या दिवशी आम्ही भारतीय जनता पार्टीची बैठक मुंबईला होती म्हणून मुंबईला होतो. रविदादा चव्हाण यांच्या कानावर आम्ही हा विषय घातला. तातडीनं मुख्यमंत्री महोदयांच्या कानावर सुद्धा हा विषय गेला. सन्माननीय बावनकुळे साहेबांना आम्ही प्रत्यक्षात त्यांना बोललो की जालना शहरामध्ये गेल्या 25-30 वर्षाच्या नंतर एवढा मोठा हादसा त्या ठिकाणी झाला आणि ढगफुटी झाल्यामुळं जनजीवन विस्कळीत तर झालंच, परंतु गोरगरीब लोकांचे संसार या अतिवृष्टीमध्ये वाहून गेले, त्यांना निश्चित नुकसान भरपाई मिळाली पाहिजे. म्हणून आम्ही शासनाकडं त्या ठिकाणी आग्रह धरणार आहोत आणि प्रत्येक नागरिकाला, बंधू भगिनींना ह्या ठिकाणी मदत त्या ठिकाणी मिळाली पाहिजे. अनेकांच्या मुलांची लग्न पुढच्या 15 दिवसामध्ये होती आणि लग्न करण्यासाठी ज्या ज्या गोष्टी कराव्या लागतात त्या सर्व गोष्टी खरेदी त्यांनी त्या ठिकाणी केली. फ्रीज असेल, TV असेल, सर्व लग्नाला ज्या काही संसार उपयोगी वस्तू लागतात या वस्तू आणल्या आणि होत्याचं नव्हतं एका रात्रीतून त्या ठिकाणी झालं. म्हणून मी शासनाला विनंती करणार आहे की आपण लवकरात लवकर तात्काळ पंचनामे, वस्तुस्थितीचे पंचनामे करा आणि या सर्वांना, व्यापारी असेल, उद्योगपती असेल, सर्वसामान्य नागरिक बंधू भगिनी असतील, या सर्वांना त्या ठिकाणी मदत मिळावी अशा प्रकारची विनंती मी शासनाला त्या ठिकाणी केलेली आहे.